नमस्कार शेतकरी बंधूंनो, शिरूर अनंतपाळ तालुक्यात प्रथमच बिबराळ येथील शेतकरी चरणसिंह राठोड यांनी आपल्या शेतामध्ये नवीन प्रयोग म्हणून करटोलीची लागवड केली आहे. करटोली रानभाज्याला येथे चांगलीच मागणी वाढली आहे. रानभाज्या विशिष्ट ऋतूत येतात. त्या त्या ऋतूमधील आजारावर रानभाज्या रामबाण औषधी म्हणून मानल्या जातात. पावसाळ्यातील सर्दी, खोकला, तापेवर उपयोगी रानभाजी म्हणजे करटोली आहे. तसेच अनेक आजारावर करटोलीची औषधी म्हणून वापर केला जातो. राठोड यांनी 10 गुंठ्यावरती करटोलीची लागवड केली आहे. साधारणतः त्यांना प्रति किलो 200 ते 240 रुपयाचा दर त्यांना बाजारात मिळू लागला आहे. परिसरात या त्यांच्या प्रयोगाला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. तरी शेतकऱ्यांनी अशा नवनवीन प्रयोग आपल्या शेतामध्ये करून त्यातून निश्चितच चांगला फायदा शेतकऱ्यांना मिळू शकतो. धन्यवाद.